एक दोन मुद्दे मला सांगायचे वाटतात. पहिली गोष्ट अशी की आत्ता जे जाहीरनाम तुम्ही मागण्यांचं जे काय पत्रक ऐकलं त्याच्यामध्ये जमिनीशी संबंधित भरपूर मागण्या आहेत, पण ही इंडस्ट्रियल सोसायटी आहे आणि सायन्स टेक्नॉलॉजीवरती चालणारी ही सोसायटी आहे आणि त्याचा आपण भाग बनणार असू तर मला वाटतं की या भारतामध्ये जेवढे नैसर्गिक साधनसंपत्ती आहेत, मग ते पेट्रोल असेल आणि काय हजार गोष्टी आहेत, मेटल असेल, आणि दुसऱ्या बाजूला जी इंडस्ट्री उभारायला लागली ती इंडस्ट्री अशीच उभारत नाही, ते कॅपिटलपासून टेक्नॉलॉजी सगळ्या गोष्टी लागतात. त्या सगळ्या गोष्टींच्यावरती आपल्याला हक्क बसवल्याशिवाय म्हणजे हे होणार नाही असं मला वाटतंय. त्यामुळे नुसत्या जमिनी ज ते मला मान्य आहे जमिनीशी संबंधितल्या मागणीचं, पण हे लक्षात घ्यायला पाहिजे की नवीन जग आहे आणि त्या दृष्टीनं आपल्या मागण्या आपल्याला डिफाईन करायला लागतील असं वाटतंय. एवढंच मला त्याबद्दल बोलायचं आहे आणि ते करता येईल, फार अवघड आहे असं मला वाटत नाही. आता त्याच्याबद्दल काय बोलणार नाही मी. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मी मुस्लिम समाजात काम करतो, जातीयंताच्या या परिषदेबद्दल पण मी बोललो आहे, पण मी असं बघतो की दलित स्वतःला म्हणवणारा जो वर्ग आहे अस्पृश्य जातीमधला, मग त्याच्यामध्ये जी आच आहे जातीयंताची, आता त्यांच्यामध्ये सुद्धा ढिली पडली तो भाग वेगळा, परंतु इतरांच्यामध्ये तसं काही मला जाणवतच नाही, तो का आमचा प्रश्न आहे असं वाटत नाही. म्हणजे बहुजनांच्यामध्ये कोणाच्यामध्ये जावा आणि हा प्रश्न बोलून बघा, मुस्लिमांना सुद्धा असं वाटायला लागले, वाटतं म्हणजे त्यांना आहे आम आमचा त्याच्याशी काय संबंध नाही असं वाटतं, त्याचं प्रतिनिधित्व त्या दिसतंय. त्यामुळे त्याच्या पलीकडे जाऊन त्या लोकांना कसं सहभाग करून घेता येतील असं बघायला पाहिजे. म्हणजे जात्यंताचा मुद्दा मला महत्त्वाचा नाही असं वाटत नाही, तो अतिशय क्रुशियल आहे, पण त्याला जोडता येणं शक्य आहे. आता उदाहरणार्थ म्हणजे जातीच्या नावाने, म्हणजे ते जातीच्या नावाने खूप गोष्टी आहेत, म्हणजे तुम्हाला अर्थव्यवस्थेपासून बाजूला काढणं, सगळ्या राजकीय व्यवस्थेपासून बाजूला करणं, पासून माणूस म्हणून सुद्धा तुम्हाला न स्वीकारणं, हे सगळं त्या जातींच्यामध्ये जसं आहे तसं आता नवीन भारत जसा घडायला लागला आहे त्याच्यामध्ये मुस्लिमांना सुद्धा एक राजकीयदृष्ट्या नुसतं अस्पृश्य करायला लागले तसं नाही, म्हणजे आर्थिक बहिष्कार सुद्धा त्यांच्यावरती यायला लागला आहे, गल्ल्या वस्त्यांच्यामध्ये सुद्धा तुम्ही राहायचं नाही असं सांगायला लागलेत. अनेक अंगाने अस्पृश्यता वेगळ्या वेगळ्या मार्गाने वेगळ्या वेगळ्या पद्धतीने यायला लागले आणि जगभरामध्ये जे अभ्यास व्हायला लागलेत त्याच्यामध्ये असं असं म्हणतात की भारतामध्ये म्हणजे पुढच्या काळामध्ये हे जर असंच चालत राहिलं तर अस्पृश्यांची जागा मुस्लिमांना मिळेल असं म्हणतात. असं जर असेल तर त्या मुस्लिमांना धर्म म्हणून तुमची वंशहत्या जर होणार असेल तर तो सुद्धा मुद्दा आपण जातीयंता इतकाच महत्त्वाचा म्हणून जर जोडला तर मला असं वाटतं की त्यांच्यामध्ये एकत्र येण्याची प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आहे. असं काय काय असं शोधून आपण जातीयंताच्या या लढ्याला अधिक व्यापक करायला पाहिजे असं मला वाटतंय. हा दुसरा मुद्दा. आणि दुसरा एक मुद्दा मी सांगून लगेच थांबतो, नाही झाली माझी पाच मिनिटं पण तरीसुद्धा थांबणार संपल्यानंतर. <clears throat> तिसरा मुद्दा मला आरक्षणाशी म्हणजे ते जरा विचार करा तुम्ही, म्हणजे अस्वस्थता येऊ शकते माझ्या म्हणण्याने, पण त्या शांतपणे विचार करा असं मला वाटतं आणि मी थो बोलून तेवढं थांबणार आहे. एक असं आहे की हे एस सीचं जे आरक्षण आहे ते रिलिजन न्यूट्रल असावं अशी मागणी आहे. म्हणजे ते सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा प्रकरण गेलेलं आहे. रंगनाथ मिश्रा
माझा एक प्रश्न आहे.
न सॉरी आता नको, म्हणजे आपण हे झाल्यानंतर बोलू. म्हणजे आता म्हणून मी आधी म्हटलं शांतपणे नुसतं ऐकून घ्या, लगेच ते स्वीकारायला पाहिजे असं नाही, पण विचार करा एवढंच मी म्हणायला लागलो. आणि रंगनाथ मिश्रा कमिशनला सुद्धा हे सांगितलेलं होतं याच्यावरती अभ्यास करा, आणि त्यांचा रिपोर्ट आलेला आहे आणि त्यांनी म्हटलं की हे न्यूट्रल रिलिजन न्यूट्रल करायला पाहिजे. कारण कसं आहे आता की हिंदूंच्यामध्ये ज्या अस्पृश्य जाती होत्या असं स्पष्ट म्हटलं त्या कायद्यामध्ये, आणि बौद्धांच्यामध्ये आणि शिखांच्यामध्ये म्हणजे धर्माधारितच हे एस सी कन्सिडर करतात. पण आता पसमंदा मुवमेंट नॉर्थमध्ये जास्त आहे, खाली नाही. आणि पसमंदा मुवमेंटनं असं म्हटलं आहे की आम्ही जरी मुसलमान झालेलो असलो आणि त्या धर्मा